सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर. आपला आजचा विषय गुलजार ही मालिकाच पुढे नेत गुलजार शब्दांच्या अर्थाशी खेळणारा दिग्दर्शक. गुलजार शब्दांच्या अर्थाशी खेळणारा दिग्दर्शक. तुमच्या अनेकपैकी अनेकांनी जॉर्ज ऑरवेलची एकोणीसशे चौऱ्याऐंशी ही गाजलेली कादंबरी वाचली असेल, निदान तिचं नाव तरी ऐकलं असेल. ती एकोणीसशे चौऱ्याऐंशी ही कादंबरी एक असा काळ कल्पित आहे, कारण ती चौऱ्याऐंशीच्या खूप आधी लिहिली गेली आहे, की असा एक काळ येईल की जिथे कोणत्याही राजवटीची अत्यंत सर्वंकष अशी सत्ता असेल, म्हणजे त्याच्या विरुद्ध मनामध्ये विचार येणं सुद्धा अवघड होऊन बसेल अशी परिस्थिती. आणि मग अशा परिस्थितीमध्ये दोन मित्र असतात, त्यातल्या एकाचा त्याला पूर्ण पाठिंबा असतो त्या राजवटीला, त्याच्या विचारसरणीला, त्याच्या कृतिशीलतेला. दुसरा असतो त्याला पर्याय नाही म्हणून तो ते मान्य करत असतो, पण मनोमन तो साशंक असतो, असं असावं का? आणि मग त्या कादंबरीमध्ये असं गृहीत धरलंय की या दोन मित्रांनी आपापसात बोलण्यासाठी एक जागा अशी शोधून काढली की जिथे ते सरकारच्या तर लक्षात येणार नाही, पण हे आपल्या मनातले विचार मोकळेपणाने बोलू शकतील. ज्या मित्राच्या मनामध्ये साशंकता असते त्या मना मित्राला ती जागा जास्त प्रिय असते, कारण त्याच्याच मनात साशंकता असते. दुसरा असतो तो तर अगदी हल्लीच्या भाषेत बोलायचं म्हणजे त्याच राजवटीचा पक्का भक्त असतो. आणि मग अशाच एका चर्चेच्या प्रसंगी जो भक्त असलेला मित्र आहे तो साशंक असलेल्या मित्राला असं सांगतो की तुला जे काही बोलायचंय ना ते लवकरात लवकर बोलून घेत जा. म्हणला म्हणजे काय? तो म्हणला अरे तुम्ही विरोध व्यक्त करता ते कशाच्या जोरावर करता? तो म्हणला शब्दांच्या जोरावर. तो म्हणला शब्दाच्या जोरावर विरोध व्यक्त करता की अर्थाच्या जोरावर विरोध व्यक्त करता? म्हणला म्हणजे काय? तो म्हणला अरे शब्द एकच असला तरी त्याला एकापेक्षा जास्त अर्थ आहेत, या वेगवेगळ्या छटा आहेत, म्हणून तुम्ही तुमच्या कृतीच्या, शब्दांच्या, भावनांच्या, अर्थाच्या वेगवेगळ्या छटा मांडू शकतात. पण उद्या जर सरकारने असा कायदा केला, त्याची अत्यंत क्रूरपणाने अंमलबजावणी केली, अगदी ठाशीव अशी अंमलबजावणी केली, तर काही वर्षानंतर एक काळ असा येईल की एका शब्दाला एकच अर्थ. मग सरकार करतंय त्याला विरोध करायचा असला तरी तोच अर्थ वापरायचा आहे, पण विरोधी अर्थाच्या शब्दाला सरकारने बंदीच घातली तर तुम्हाला वावच नाही, कारण एक शब्द एक अर्थ, जो सरकारला चालणार आहे तो राहील, जो चालणार नाही तो कालबाह्य होईल. असा विचार जरी अशा पद्धतीने गुलजार साहेबांनी केलेला नसला ना तरी गुलजार साहेबांचं कुठचंही साहित्य वाचताना, मग ती कथा असू दे, कविता असू दे, पटकथा असू दे, संवाद असू दे, त्याचा विचार करावा लागतो की अंधार ह्या मनुष्य सबब म्हणून वापरतो का सोय म्हणून वापरतो.
प्रेमाच्या नवथर काळामध्ये अंधार वेगळा संदर्भ देतो, आयुष्याच्या उत्तरकाळी अंधार वेगळा संदर्भ देतो. ते त्या त्या काळामध्ये त्याचे त्याचे एकटे एकटे म्हणून आले तर संदर्भ स्पष्ट होत राहतात, परंतु अकाली संपलेल्या प्रेमामध्ये नवथर दिवसामध्येच अंधार आला तर त्या अंधाराचा अर्थ त्या वयाला धरून नसला तरी काळाला किंवा घटनेला धरून असू शकतो. आणि चिनी कममध्ये जसं ती तब्बू अमिताभच्या आयुष्यात उतार वयात येते तेव्हा त्या अंधाराचा अर्थ म्हातारपण असलं तरी तरुणपणातला जाणवावा लागतो. आणि या दोन गोष्टींशी अत्यंत ताकदीने खेळतो त्या दिग्दर्शकाला, पटकथाकाराला, लेखकाला गुलजार असं म्हणतात. साधं गणित पहा ना, मागे आधीच्याच एका व्हिडिओमध्ये मी म्हणलं तसं आनंद हा सिनेमा कॅन्सरवरती आहे, परंतु आनंद हा सिनेमा कॅन्सरवरती असण्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्येच असलेली गुलजारांची रेंज पहा ना. मौत एक कविता आहे सारखा अत्यंत गंभीर तत्वज्ञानात्मक, म्हणजे विदुराच्या तोंडी महाभारतात शोभावं असं ते भाष्य आहे. आणि त्याच वेळेला त्याच सिनेमामध्ये तेरे लिए ही सात रंग के सपने चुने येतं. मला गंमत वाटते की हे समान धर्मी समानधर्मी साहित्यिकांमध्ये हे साम्य असतं का? म्हणजे ते असं साम्य असतं म्हणून समानधर्मी असतात का ते समानधर्मी असतात म्हणून असं साम्य असतं? पहा, अशी विविधता आपल्याला मराठीमध्ये कुसुमाग्रजांबद्दल आढळते. गंमत पहा, आनंद या हिंदी सिनेमामध्ये पटकथाकार, संवादकार आणि गीतकार म्हणून गुलजार आहेत आणि या आनंद सिनेमावरती आधारित मराठीतलं नाटक कुसुमाग्रजांनी लिहिलंय. कुसुमाग्रजांच्या कवितेचा हिंदीतला अनुवाद गुलजारांनी केलाय, गुलजारांच्या काही हिंदी कवितांचा अनुवाद कुसुमाग्रज प्रतिष्ठाननी केलाय. हे योगायोग नसतात, हे जे एका अर्थाचे एका शब्दाचे अनेक अर्थ शोधण्याची जी किमया आहे, एवढ्याकरता भावशेखरचा तो आजचा विषय आहे. आपल्याला गुलजार साहेब म्हटल्यानंतर जे दोन सिनेमे हमखास आठवतात त्यातलेच काही शब्द घेतो आणि हा व्हिडिओ पुरा करतो. एक सिनेमा आहे इजाजत आणि दुसरा सिनेमा आहे नमकीन. आता एक साधं उदाहरण घेऊ की आपल्या दररोजच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपण नमकीन हा पदार्थ एकाच शब्द एकाच अर्थाने वापरतो. फरसाण आयटम असं ज्याला हल्ली कॅटरर म्हणतात त्याला हिंदीतला शब्द नमकीन. किंवा खारं बिस्किट असतं, खारा पदार्थ असतो, स्वादिष्ट पदार्थ असतो, चविष्ट पदार्थ असतो, भरपूर श्रीखंड खातानाही मध्येच जरा बटाट्याची भाजी असावी असं वाटतं, त्याला नमकीन असं म्हणतात. पण आपण जर शब्दकोशामध्ये पाहिलं तर नमकीन या शब्दाला खारा पदार्थ, स्वादिष्ट पदार्थ, चविष्ट पदार्थ इतकाच एक अर्थ नाहीये. नमकीन या शब्दाला दुसरा अर्थ शब्दकोश असं सांगतो की सुंदर वस्तू असा आहे.
आता कल्पना करा, संजीव कुमारच्या संदर्भामध्ये त्या ज्या चार वेगवेगळ्या वयोगटातल्या नायिका नमकीनमध्ये सिनेमामध्ये आहेत, मग ती वहिदा रहमान असू दे, किरण वैराळे असू दे, ही दोन टोकं आहेत त्यातले. त्या दोघी चौघींच्याही तोंडी कुठेतरी संजीव कुमारच्या संदर्भात नमकीन हा पदार्थ आहे. कुठेही शारीर प्रेमाचं प्रदर्शन सोडा, साधा संकेतही न देणारं ते प्रेम आहे. कुठंतरी मनामध्ये वेगळी भावना उमटणं याच्या पलीकडे ते कुठेही दृश्य प्रगटीकरण जात नाही. पण ज्या वेळेला नमकीन या शब्दाचा हा दुसरा अर्थही लक्षामध्ये येतो, त्यावेळेला संजीव कुमार एकाच वेळेला त्या सिनेमामध्ये स्वादिष्ट पदार्थ आहे, सुंदर संदर्भ आहे असंही जाणवतं का? विशेषतः गावातली काही टवाळ मुलं या तिघींपैकी दोघींची टिंगल करतायत असं लक्षात येतं त्यावेळचं संजीवचं वागणं. त्यातली एक मुलगी नंतर घरातनं पळून गेली आणि मग त्याच्या ट्रकच्या व्यवसायामध्ये ती एका तमाशाच्या फडावरती नाचताना दिसते. त्यावेळेला तिच्याकडे आत जाऊन भेटल्यानंतर, कनातीच्या आत जाऊन भेटल्यानंतर संजीव कुमारच्या चेहऱ्यावरचे भाव आणि संजीव कुमारच्या मनामध्ये उमटलेल्या भावनांचे संवाद हे सुंदर वस्तू असतात का, स्वादिष्ट नसले तरी? म्हणजे स्वादिष्ट ते सुंदर या दोन वेगळ्या छटा, त्यातली एक आपल्याला अनभिज्ञ, असा प्रवास म्हणजे नमकीन असतो का? नकळत आपण दुसऱ्या अर्थाने सुंदर वस्तू म्हणून नमकीन या स्वादिष्ट पदार्थाकडे आपण पाहतो का? इजाजत हा सिनेमा तर त्याचा अत्यंत उत्कृष्ट उदाहरण आहे. मी नेहमी म्हणतो की इजाजत पाहायचाच असेल तर तो सलग चार पाच वेळा पाहावा, तर त्या सिनेमाला आपण न्याय देतो. पहिल्यांदा फक्त सिनेमा म्हणून पाहावा, नंतर फक्त शशी कपूर म्हणून पाहावा, नंतर फक्त रेखा म्हणून पाहावा. मला नासिरुद्दीन शाह हा नट म्हणून आवडत नाही, फार ओव्हर रेटेड आहे, त्यामुळे मी त्याबद्दल म्हणणार नाही. एकदा थोडा कुठेतरी तो अनुराधा पटेलसाठी पाहावा आणि उरलेल्या दोन वेळा एकदा त्याच्या मौनासाठी पाहावा आणि एकदा त्यातल्या संवादासाठी पाहावा, कारण त्या मौनालाही अनेक अर्थ आहेत. मेरा सामान लौटा दो असं गाणं जेव्हा येतं त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या छटा आहेत. हिंदी सिनेमाला ते गाणं लागलं ना की मला नेहमी माणिक वर्मांची वेगळी गाणी आठवतात. माणिक वर्मा ह्या मराठी संस्कृतीचं गाणं गातात, त्यामुळे लग्नाच्या आधीचा सेक्स त्याला साहजिक अभिप्रेत नाहीये. पण आणिलेस धागे तुझे तू मीही माझे आणिले, गोफ ज्यांचा गुंफिला तो पीळ तू विसरू न जा, हा पीळ तू विसरू न जा आणि मेरा सामान लौटा दो याची जातकुळी एक आहे, पण त्याच्या वेगळ्या अर्थांशी खेळतो म्हणून गुलजार इजाजत करतो आणि माणिक वर्मा मात्र पीळ तू विसरू न जा म्हणतात का? पहा ना, जसं मी नमकीनच्या बाबतीत म्हटलं की नमकीन म्हणलं की खारा पदार्थ हा एकच अर्थ दिसतो, पण सुंदर वस्तू असाही त्याला अर्थ आहे. इजाजतचंही तसंच आहे की इजाजत म्हटलं की त्याच्यामध्ये परवानगी, असा शब्द आपल्याला पटकन सुचतो. पण खरं सांगू का, इजाजत असा आपण म्हणतो पण त्याचा मूळ उच्चार इजाजत असा आहे आणि त्यातल्या ज खाली नुक्ता आहे. या नुक्त्यानी तो अर्थ बदलतो कारण त्याची भाषा बदलते. स्वतःच्या गुलजार साहेबांचं नाव तसं आहे ना, आपण गुल जार असं नुसतं लिहिलं तर तो मराठी शब्द होतो आणि मग ते गुलजार नार ही मधुबाला असं होतं, त्याचा अर्थ कोवळी असा आहे. गुलजार या शब्दाला ज खाली नुक्ता दिला याचा अर्थ शब्दाचं सौंदर्य असा आहे. तो ज चा खाली दिलेला नुक्ताचा उच्चार ज म्हणून केला तर एक अर्थ आहे, झ म्हणून केला तर एक अर्थ आहे. गुलजारांनाही कदाचित स्वतःचं नाव कसं लिहावं, कोणत्या अर्थानं प्रोजेक्ट करावं हे कळत नसेल. त्या काळामध्ये गुलजार यांची तीन स्पेलिंग आपण टायटल्समध्ये पाहिले आहेत. सुरुवातीच्या काळातल्या काही cinema G U L J A R A, काही cinema G U L Z A R आहे, काही cinema G U L G H A R आहे. मग नंतर नंतर गुलजारांचे स्वतःचे सिनेमे आणि दबदबा इतका वाढला की त्यांना पाहिलं तसं गुलजार हे देवनागरीमध्ये खालच्या नुक्तानुसार येतं, इतकं स्वतःच्या नावाविषयी तो जागरूक आहे. या बाबतीतली माझी आठवण सांगतो आणि म्हणून तो माणूस शब्दांच्या अर्थाशी खेळतो असं म्हटलं. पहा, माझं नाव Chandrashekhar Tilak आहे. साधारणपणे मराठीत चंद्रशेखर हा शब्द आपण च वर अनुस्वार आणि द्र असं लिहितो आणि त्याचा अर्थ ज्यानं शिखरावर चंद्र धारण केला आहे असा शंकर असं घेतो. पण मी मात्र माझ्या कॉलेजच्या दिवसांपासून माझ्या एका प्राध्यापकांनी मला हा अर्थ समजावून सांगितल्यापासून चंद्रशेखर असं लिहिताना च वर अनुस्वार देऊन देत नाही, द्रला अर्धा न देतो. सगळ्यात पहिल्यांदा गुलजारांना मी जेव्हा भेटलो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी माझा प्रश्न जो कुठचा विचारला असेल तर हा विचारला होता की तू चंद्रशेखर च वर अनुस्वार न देता द्रला अर्धा न असा का लिहितोस? तुला या दोन चंद्रशेखरचे दोन वेगळे अर्थ होतात हे माहिती आहेत का? आणि मी जेव्हा म्हटलं की हो मला माहिती आहेत, तिथे ते थांबलं नाही, पटकन म्हणले आता सांग मग काय अर्थ आहेत. आणि मग मी ज्या वेळेला त्यांना सांगितलं की च वर अनुस्वार असा चंद्रशेखर लिहिला तर त्याचा अर्थ शंकर असा आहे आणि द्र चंद्रमधला अर्धा न जर द्रला जोडला तर त्याचा अर्थ कलेची देवता म्हणजे गणपती किंवा सरस्वती आहे, ज्याच्या कलेचा चंद्र हळूहळू शिखरावर गेलाय आणि तो पौर्णिमेच्या पूर्ण चंद्राला येऊन थांबलाय तो चंद्रशेखर असतो. ते म्हणले बरोबर. आणि यातनं मला छंद लागला की गुलजार प्रत्येक शब्दाचा अर्थ वेगळा करतात का. एक नमकीनचा पाहिला तसा इजाजतचा पाहू आणि हा व्हिडिओ थांबवू. इजाजतचं मी म्हटलं तसं परवानगी एवढा एकच शब्द नाहीये. आज्ञा किंवा हुकूम, परवानगीमध्ये आज्ञा किंवा परवानगीमध्ये अनुज्ञा किंवा परवानगी असा अर्थ आहे. इजाजतचा दुसरा अर्थ आज्ञा किंवा हुकूम आहे.
आज्ञा आणि अनुज्ञा हे शब्द आपण मराठीत आणि त्यातही अलीकडच्या मराठीत समानार्थी वापरतो, तसं नाहीये. यातला अर्थ बरोबर दाखवणारा सिनेमा म्हणजे इजाजत आहे. आज्ञा ही सहसा आपण दुसऱ्याला देतो, म्हणून आज्ञेवरून, हुकमानुसार असं खालती लिहिलेलं असतं सरकारी बोर्डांवरती. अनुज्ञा ही ही आज्ञाच असते, पण अनुज्ञा ही स्वतः स्वतःला दिलेली असते आणि अशा अर्थी तो इजाजत आहे. पहा, त्या सिनेमामध्ये दोन असे प्रसंग आहेत जिथे रेखाच्या तोंडी इजाजत हा शब्द आहे आणि तो अनुज्ञा किंवा परवानगी अशा अर्थी आहे असं आपल्याला वाटतं. खरं म्हणजे तो आज्ञा किंवा हुकूम अशा अर्थी आहे. मी स्वतःला दिलेली आज्ञा अशा अर्थाने ती शब्द आहे. पहा, तिथे एक प्रसंग आहे की ज्या वेळेला रेखाला कळून चुकतं की नासिरुद्दीन शहा अनुराधा पटेलमुळे, मायामुळे कायमचा तिला सोडून जातोय, त्यावेळेला ती शाळेमध्ये अर्ज करते, कारण त्या संस्थेची दुसऱ्या एका लांबच्या गावी शाळा असते आणि तिथे मुख्याध्यापिकेची जागा असते. संस्थेच्या नियमानुसार तिला ती ज्या शाळेत काम करत असते त्या कामावरून त्या शाळेच्या मार्फत तो अर्ज करायचा असतो. म्हणून ती आत्ताच्या जिथे नोकरी करते त्या शाळेच्या प्रमुखांना भेटते आणि त्या मॅडम तिला विचारतात की तू महिंदरशी म्हणजे नासिरुद्दीनशी बोललीस का? त्यांना माहिती असतं यांच्यात ताणतणाव आहेत. तर ती म्हणते, मैंने इजाजत दी है, म्हणजे मी स्वतःला आज्ञा दिली आहे की तुला परवानगी मागण्याची आवश्यकता नाही, मी स्वतःला परवानगी दिली आहे, मला अर्ज दिलाय. तर त्या असं म्हणतात की तू त्याला विचारत नाहीयेस, त्याचं कारण काय? तर ती शांतपणे म्हणते, मी घटस्फोट दिलाय, घेतला नाहीये. म्हणजे माझी स्वतःची अनुज्ञा आहे, मला स्वतःनी मी परवानगी दिली, हुकूम केला की तू घटस्फोट घे, तो एकदा घेतल्यानंतर माझ्या निर्णयाचं स्वातंत्र्य आहे. अशा अर्थी तो इजाजत आहे का याचा विचार करूया. आणि या दृष्टिकोनातनं नेहमी तो विचार केला जातो. इतकाच इजाजत या सिनेमामध्ये या शब्दांचे दोन्ही तिन्ही अर्थ वापरलेत का हो? तुमच्या कल्पना असेल की या सिनेमामध्ये अभिनेत्री अनुराधा पटेल, जिचं सिनेमातलं नाव माया आहे, ती रेखाचा, तिचं सिनेमातलं नाव सुधा आहे, सदैव उल्लेख दीदी असं करते परवानगी न घेता. मायाच्या वस्तू परत करण्याची आज्ञा, इजाजत सुधा महिंदर म्हणजे नासिरुद्दीन शहाला करते. अशाही अर्थाने न सांगता, कुठचाही कांगावा न करता, सकृत दर्शनी न दाखवता शब्दांशी खेळतो त्याला गुलजार म्हणतात. आणि म्हणून मी आजच्या भावशेखरचं नाव दिलं गुलजार अर्थांचा सौदागर.
सौदागरमध्ये सुद्धा व्यापारी असा एकमेव अर्थ नाही आहे. सौदागर हा गाजलेला सिनेमा आहे, त्याच्याशी गुलजारचा काही संबंध नाही, पण त्या सिनेमामध्ये आपल्याकडच्या रत्नाची पुरेशी पारख असलेला जाणकार म्हणजे सौदागर. अशा अर्थाने गुलजार शब्दार्थाचा सौदागर आहे का याचा विचार करू. तुम्हालाही अजून काही उदाहरणं सहज सुचतील याची मला पूर्ण खात्री आहे आणि म्हणूनच आजचा भावशेखरचा भाग गुलजार शब्दार्थाचा सौदागर. मनपूर्वक धन्यवाद भावशेखर.